नाही ना.
Aai Recipe सगळ्यांचं स्वागत आहे.
डबल फोडणी नाही.
आज आपण आहे ना चिकन पार्टी करत आहोत कोंबडीची.
एकदा ते हातात द्यायची एकदा.
आधीच मसाला टाकून चटणी टाक.
बघा आता मस्तपैकी तडका देत आहे ताई माझी.
हा, मसाला काय करायचा माहिती आहे का?
तेल जास्त टाकाय बरं.
हे मग नंतर मी तुम्हाला जे हे चिकन आहे तो भाजून काढलेलं आहे ते मी नंतर तुम्हाला दाखवते
दुसऱ्या ह्याच्यामध्ये टाकायचा.
बस झालं की एक एक क्वार्टर झालं, निवांत आपलं जेवण.
कसं त्याने फ्राय वगैरे केलं. आणि आता आपण आहे ना ते फ्राय केलेलं त्याचे
मग
जास्त झाले ती.
पीस केलेले आहेत आणि त्याचा आता तडका देत आहे,
काय सांगताय?
ते का आता किती झाली?
जे शिजवते.
जादा झाली का?
आपण एकच क्वार्टर घेतली होती, मग राहिले किती?
हा
चार क्वार्टर राहिले नाही
मस्त चिकन पार्टी चालली आहे.
हा, मग चार काय सांगते आता?
तर
आता कांदा टाकलेला आहे फ्राय करायला.
एक लिटर आहे.
हाय हळद.
खांबा होता बारका मध्ये.
अरे 750 आणि पहिले त्या
मसाल्याच्या डब्यात हळद आहे म्हणते.
मग साडेतीन क्वार्टर.
झाली कोटरी म्हणजे पडेल बाबा.
मागे आहे बघा या साईडला.
हे बघा कोंबडा सोडून चाललाय, <laughs> कोंबडा कट केलाय सगळा दूर दूर दूर.
हा भाई, तिथे तुझ्या हाताला दोन शेणकुट येतील, दोन चार वरचे येतील काय बघ.
कोंबडा पार्टी चालली आहे, कोंबडा पार्टी.
काय
मस्त आहे की कोंबड्याची पार्टी चालली आहे.
कुठे ते देऊ?
हा
ओ जावा घ्या, जावा जातील नाही.
एक गप का
धार नाही वाटत त्याला.
आमच्या
अन्ना लोचा क्या हुआ है?
काय हो?
बात नहीं करते.
आता होईल संध्याकाळी बात,
पैसे के लिए हर घर घर में यही काम.
संध्याकाळ ना होणार.
काय
लोचा क्या बोलतो लोग?
बस तुझ्या बापानं बोलवलं. सिगरेट घेऊन जा भाई, माया ना नाव जा. त्याला दोन पिस्टॉल आणायला सांगितलं.
झाली ना आता, मगाशी आणून दिली ना.
अरे आज आणि एक माचीस.
असंच एक दिवस गावी आलेलो. असंच एक दिवस गावी आलेलो मी, प्रमोद काका, पप्पा, आम्ही तिघच.
हा
त्यांच्याबरोबर मी आले.
जल्लोष.
एसटीने हो. खूप वर्ष झाले त्याला.
हा,
आणि ना सकाळी एसटी उशिरा आली आणि ती थांबली कुठे माहितीये? कराडला. हा, कराडला एसटी थांबली. एसटी थांबली कराडला, तर प्रमोद काकाला आलेली तलप सिगारेटची. तर अण्णा येतो जरा लगेच जाऊन ना.
आता भाव संपले तर काय करायचं? बरोबर आहे. मी पण त्यासमोर अजून ओढत नाही. होय,
अरे काय झालं नाही का? घेतली.
बुकिंगचे पैसे ऑनलाईन पाठवा,
किती पाठवायचे?
जे होईल ते.
तुम्ही आता येता
टोप कुठे काढलास का टोप बाई?
हे चांगलं वाजलंय.
पाण्याचं पलीकडे
आपलं भाई की टोप इथं बाहेर
मला
बसवलं की व्यवस्थित.
हलते गिरे. जल्लोष आपला शांत आहे, पण काय नाही. काय सांगताय?
नाही त्या डब्यात
आहे एवढून काय
जर्मलच्या डब्यात
तब्येत बरे?
आहे का?
बघितलीस
बघितलं.
90 मार येतो.
हे बघा मस्तपैकी चिकन आता ताई फोडणी देते.
ओके. अहो एकच झाले साहेब, त्यांचं झालं.
तो अजून दोन दिला आहे ना?
एक मिनिट थांबा घ्या.
हा,
बाहेर अशी
काय?
हो, जावाचा फोन आहे तुम्हाला.
फोडणी द्यायची, नंतर मग आतमध्ये घरामध्ये नेणार, नंतर मग त्याला परत आणखीन
पैसे पाठवायला सांगा मग.
झालं.
फोडणी देणार. 3 प्रोसेस होत आहेत या चिकनचे.
हॅलो उमेश.
एक पहिलं चिकनला पहिलं सोललं, भाजलं आणि आता त्याचे कट करून आता शिजवणार आणि परत आणखीन त्याला फोडणी देणार.
हा, जाऊन आलो. सात देवारा वगैरे सगळं जाऊन आलो. नाही, इकडे घेऊन आलो ना मी. आता बरे आहे.
आता याला शिजायला ठेवायचं थोडा वेळ.
अच्छा. हो, मग बाळ कसं आहे, बरं आहे का?
हा मसाला आहे, हा मसाला पूर्ण आता वाटायचा.
मसाला वाटत चाललाय.
बुडकं परत आणलं.
नाही, एक असू दे ती म्हातारी खाते.
दाखवायचे.
काय?
मुंडक.
मुंडकी तिथे नाही ठेवायची सुधाकर.
ते ना मग.
देव देव झाले.
काकी.
अरे वा, मस्त जेवण.
काकी, हा कसलं आहे?
हा.
लय लाल, अति लाल केलं.
धुवून घेतलं मी. पाणी घेऊ का ह्याच्यात?
हा.
तेल पाणी तोंडाला मारते.